ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी ईशा जगताप. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत. आपल्या भारतात फार वर्षांपासून पिकांवर शंखी गोगलगायींचा प्रादुर्भाव आढळून येतो. सोयाबीन, कापसासारख्या पिकावर तर अगदी मूळ अवस्थेत, म्हणजे ही पिकं रोप अवस्थेत असतानाच शंखी गोगलगायींचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. हे नुकसान टाळायचं असेल तर या शंखी गोगलगायींची व्यवस्थित ओळख करून त्यांचं योग्य व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. याबाबतच आज आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे शंखी गोगलगायींचं व्यवस्थापन. या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे सहाय्यक कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर दिगंबर पटाईत सर. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर, कार्यक्रमाच्या अगदी सुरुवातीला शंखी गोगलगाई म्हणजे नेमकं काय, त्यांची ओळख कशी करून द्याल?
शंखी गोगलगाय म्हणजेच इंग्रजीमध्ये आपण तिला स्नेल म्हणतो. तिला शेंबी असं सुद्धा ओळखलं जातं. तर ही मॉल्युस्का या मृदुकाय गटातील एक सजीव असून ती गॅस्ट्रोपोडा ह्या वर्गामध्ये मोडते. आणि जर तिचा संख्येच्या बाबतीत विचार केला तर कीटकानंतर संख्येच्या बाबतीत सर्वात मोठा दुसरा हा गट आहे, जो सजीवांचा गट आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांची संख्या आपल्याला दिसून येते.
अच्छा,
आणि ही मागच्या 2 वर्षापासून आपल्याकडे ज्या शंखी गोगलगायीचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे तिचं शास्त्रीय नाव हे आचाटिना फुलिका असून तिला आपण आफ्रिकन जॉईंट स्नेल या नावाने सुद्धा ओळखतो. आणि तसा जर आपण विचार केला तर जगभरात जवळपास 35,000पेक्षा जास्त गोगलगायींचे प्रजाती आढळून येतात आणि भारतात 1450 प्रकारच्या प्रजाती आपल्याकडे आढळून आलेल्या आहेत. यातल्या काही पाण्यामध्ये राहतात आणि काही जमिनीवर राहतात. तर अशा मोठ्या प्रमाणात त्या प्रादुर्भाव करतात. आणि जर एकंदरीत जर पाहिलं तर तिच्या शरीरावर एक 1 ते 1.5 इंचाचं टणक असं आवरण असतं, ज्याला 7 ते 9 रिंग असतात. तर हे आवरण म्हणजेच त्याला आपण शंख असे म्हणतो. आणि तिचं जर सरासरी वजन जर पाहिलं तर ते जवळपास 32 ग्रॅमपर्यंत असतं. आणि भारतामध्ये ह्या किडीचा म्हणजे ही कीड जी आहे ती ईस्ट आफ्रिका या देशामध्ये ती सर्वप्रथम आढळून आली होती. आणि भारतामध्ये जर विचार केला तर 1847मध्ये मॉरिशस या देशातून आपल्या देशामध्ये ही कोलकाता येथे सर्वप्रथम आढळून आलेली होती. म्हणजे त्या देशातनं आपल्या देशामध्ये तिचा प्रसार झालेला आपल्याला दिसून आला होता.
आता आपण जे आकडे सांगितलेत म्हणजे या गोगलगाईच्या प्रजातींचे आकडे ते काही हजारमध्ये आहेत, त्यावरून तिचा प्रादुर्भाव हा फार झपाट्याने होतो आणि फार मोठ्या संख्येने या गोगलगाई आहेत हे स्पष्टपणे दिसून येत आहे.
बरोबर. हो.
सर, या गोगलगाईचं प्रजनन नेमकं कसं होतं आणि पर्यावरणात तिचा वावर कसा असतो?
गोगलगाईची संख्या जी वाढते, एकदम झपाट्यानं वाढते, तर त्याचं मुख्य कारण आहे तिचं एक विशिष्ट प्रकारचं प्रजनन. इतर किडींमध्ये आपण म्हणू शकतो की नर आणि मादीचं मिलन होतं आणि त्या ठिकाणी मादी अंडी देते किंवा पिल्लांना जन्म देते. परंतु गोगलगाई ह्या उभयलिंगी असतात, म्हणजे नर आणि मादीचे दोन्हीही अवयव एकाच गोगलगाईमध्ये असते. त्याच्यामध्ये मिलन हे आवश्यकच आहे, म्हणजे स्वफलन होत नाही, त्या ठिकाणी मिलन आवश्यकच आहे. पण दोन्हीही गोगलगाईंनी जर मिलन केलं तर त्या ठिकाणी दोन्हीही अंडे देतात, म्हणजे त्यांची संख्या ही दुपटीनं त्या ठिकाणी इतर किडींच्या मानानं वाढत जाते. याच्यामध्ये विशिष्ट प्रकार असतो की जर दोन सारख्या आकाराच्या गोगलगाईंचं मिलन झालं तर त्या गोगलगाई दोन्हीही अंडे देतात आणि जेव्हा एक गोगलगाय मोठी असते आणि एक लहान असते, त्यातली मोठी गोगलगाय ही अंडी देते, लहान गोगलगाय त्या ठिकाणी अंडी देत नाही. तर अशा पद्धतीनं त्यांचं प्रजनन होतं, म्हणजे फार झपाट्याने त्यांची संख्या त्या ठिकाणी वाढतं.
अगदी.
हां, आणि जो दुसरा विषय आहे की त्यांचा
पर्यावरणातला वावर कसा असतो?
वावर कसा आहे, तर जरी आपल्याला ही कीड म्हणून परिचयाची आहे तरी पूर्वीपासनं ह्या किडीचा किंवा ह्या गोगलगाईचा पर्यावरणामध्ये एक महत्त्वाचा घटक म्हणून वावर आहे. कारण अन्न साखळीमधला एक महत्त्वाचा घटक आहे. कारण ह्या गोगलगाईवर उपजीविका करणारे बरेच पक्षी असतील किंवा इतरही सजीव प्राणी आहेत, जसे सरडे आहेत, बेडूक आहेत किंवा लहान छोटे प्राणी आहेत की ते त्यांचं खाद्य म्हणून गोगलगाय पर्यावरणामध्ये वावरत असते. आणि अन्न साखळीमध्ये वनस्पती आणि प्राणी यांच्यामधला दुवा किंवा घटक म्हणून सुद्धा ते कार्यरत करतात. तसेच ह्या गोगलगाई आपल्या आजूबाजूला जे पिकांचे अवशेष असतात किंवा जंगलामधले अवशेष, तर त्यांची विल्हेवाट लावण्याचं सुद्धा महत्त्वाचं काम त्या गोगलगाई करत असतात. तसेच आपल्याला गोगलगाईवर जो शंख आहे, ज्याचा आपण आधी उल्लेख केला, त्या शंखामध्ये जवळपास 93 ते 97% कॅल्शियम कार्बोनेट हा घटक असतो आणि जे निसर्गात कॅल्शियम पुरवण्याचं महत्त्वाचं काम ह्या गोगलगाई करतात, म्हणजे तो मुख्य स्रोत म्हणून त्या ठिकाणी काम करतात. तर असं एकंदरीत गोगलगाई ह्या जे आपलं निसर्ग आहे त्याच्यामधला फार महत्त्वाचा घटक म्हणून काम करतात.
अगदीच, म्हणजे शंखी गोगलगाय हा अन्नसाखळीतला एक महत्त्वाचा घटक आहे. पण सर, तिचा स्वतःचा जीवनक्रम कसा असतो आणि ती कशावर जिवंत राहते, तिचं खाद्य काय असतं?
हां, तर मी जसं आत्ता त्यांचं प्रजनन सांगितलं, जेव्हा दोन गोगलगाईंचं मिलन होतं, त्या मिलनानंतर गोगलगाई त्या ठिकाणी ओलसर जमिनीमध्ये पुंजक्यात अंडी देतात. म्हणजे त्यांचा जीवनक्रम असा आहे की ज्याच्यामध्ये सुरुवातीची अवस्था ते मिलनानंतर अंडी अवस्था असते, त्यानंतर पिल्ला अवस्था असते आणि त्यानंतर प्रौढ अवस्था असते. तर मिलनानंतर मग ती जमिनीमध्ये जवळपास 200 एका वेळी असं पुंजक्यामध्ये एका वर्षामध्ये 5 ते 6 वेळा म्हणजे जवळपास 1000 ते 1200पर्यंत गोगलगाय त्या ठिकाणी अंडी देते. ही अंडी अवस्था जवळपास 1 ते 2 आठवड्याची असते. अशी आणि ही अंडी जी आहेत ती साबुदाण्याच्या आकाराची असतात आणि त्याच रंगाची असतात. अशा अंड्यातनं जवळपास 15 डिग्री सेंटीग्रेडच्या वर तापमान गेलं की त्यातनं पिल्लं बाहेर पडतात आणि ही पिल्लं त्या ठिकाणी त्यांचा जीवनक्रम जवळपास 6 महिन्यामध्ये पूर्ण करतात आणि प्रौढ अवस्थेत जातात आणि त्या ठिकाणी परत ते मिलन करतात आणि त्या ठिकाणी ते अंडी देण्यास चालू करतात. तर अशा पद्धतीनं त्यांचा जीवनक्रम असतो. आणि एक गोगलगाय जवळपास 5 ते 6 वर्ष जगते. आपण साधारण इतर किडींचा जर विचार केला तर काही दिवसांपासनं जास्तीत जास्त एखाद्या वर्षापर्यंत त्यांचा जीवनक्रम असतो, परंतु गोगलगाईचा जीवनक्रम हा जवळपास 5 ते 6 वर्षाचा असतो. जर याला प्रतिकूल वातावरण असेल म्हणजे त्यांचं अनुकूल वातावरण नसेल तर अशा वेळी ही गोगलगाय जवळपास 3 वर्ष जमिनीमध्ये सुप्त अवस्थेमध्ये तशीच न खाता पिता जिवंत राहू शकते. ती यावरून ह्या किडीमध्ये किती क्षमता आहे आपल्या बदलत्या वातावरणामध्ये तग धरून राहण्याची हे आपल्याला लक्षात येतं.
म्हणजे जीवनक्रमाचा कालावधीही फार मोठा असतो. जर अनुकूल वातावरण असेल तर शंखी गोगलगाय तब्बल 5 ते 6 वर्ष जगू शकते आणि तिला पोषक वातावरण नसेल तरी सुद्धा ती किमान 3 वर्ष जगू शकते.
बरोबर बरोबर बरोबर.
या शंखी गोगलगाईसाठी पोषक वातावरण म्हणजे नेमका कोणता ऋतू असतो?
हां, तर याचं जे पोषक वातावरण आहे, जे की आपल्याला मागच्या 2-1 वर्षापासून जास्ती दिसून येते की सतत ढगाळ वातावरण असेल, थंड वातावरण असेल, सूर्यप्रकाश कमी असेल, पाऊस रिमझिम पडत असेल तर हे वातावरण त्या गोगलगाईच्या वाढीसाठी फार अनुकूल असतं किंवा पोषक असतं. जर 80 टक्क्यापेक्षा जास्तची आर्द्रता असेल आणि 9 ते 29 डिग्री सेंटीग्रेडचं तापमान जर असेल तर अशावेळी ह्या गोगलगाई जास्ती सक्रिय असतात. तसं पाहिलं तर गोगलगाई ह्या निशाचर प्राणी आहेत, म्हणजे त्या रात्रीच्या वेळेसच जास्त सक्रिय असेल. परंतु जे पोषक वातावरण मी आत्ता सांगितलं तसं वातावरण जर असेल तर त्या दिवसासुद्धा सक्रिय राहतात आणि पिकांना त्या ठिकाणी नुकसान करत असतात. म्हणजे जास्तीची आर्द्रता, कमी तापमान, कमी सूर्यप्रकाश अशावेळी म्हणजे पावसाळ्यातलं वातावरण त्यांच्यासाठी फार अनुकूल असतं किंवा पोषक असतं.
पावसाळा.
आणि जेव्हा सूर्यप्रकाश जास्त असेल, प्रखर ऊन असेल तर अशावेळी ह्या गोगलगाई काय करतात की त्यांच्या जे शंख आहे त्याच्या तोंडाला एक प्रकारचं पातळ आवरण तयार करतात आणि त्या ठिकाणी सुप्त अवस्थेत पडून राहतात. आणि जेव्हा परत त्यांना अनुकूल वातावरण निर्माण झालं की परत त्या सक्रिय होतात. हीच पद्धत जेव्हा थंडी खूप जास्त असेल तर अशा वेळी त्या त्या ठिकाणी तशाच पद्धतीनं सुप्तावस्थेत जातात. म्हणजे अति थंडी आणि अति उष्णता किंवा सूर्यप्रकाश जर असेल तर त्या सुप्तावस्थेत जातात आणि जेव्हाच त्यांना वातावरण हे अनुकूल असेल त्याच वेळेला त्या जास्ती सक्रिय असतात, म्हणजे त्यावेळेसच त्या आपल्याला प्रादुर्भाव करताना दिसून येतात.
म्हणजे सुप्त अवस्थेत किंवा सक्रिय अवस्थेत कोणत्याही वातावरणात या शंखी गोगलगाई जगू शकतात.
बरोबर.
पण पिकांचा वेगवेगळ्या वाढीच्या अवस्थेत त्यांमुळे काय नुकसान होतं?
हां, तर पिकांचं जर नुकसानीचा विचार केला तर जवळपास 500पेक्षा जास्त वनस्पतींवर त्या प्रादुर्भाव करतात. विविध तणांवर सुद्धा प्रादुर्भाव करतात. म्हणजे निव्वळ पिकच असावे असं नाही, तर आपल्या शेतामध्ये जे तण दिसून येतं त्यावर सुद्धा ते प्रादुर्भाव करतात. फळबागेमध्ये सुद्धा प्रादुर्भाव करतात. आणि पिकांचा जर विचार केला तर सोयाबीन असेल, कापूस असेल यावर तर प्रादुर्भाव करतातच. त्यासोबतच टोमॅटो असेल, स्ट्रॉबेरी असेल, उंबर असेल किंवा पपई असेल किंवा तुती ज्याच्यापासून आपण रेशीमचं उत्पादन घेतो तर त्या तुतीवर सुद्धा हा प्रादुर्भाव करतात आणि त्या ठिकाणी नुकसान करत असतात.
अच्छा.
आणि त्यासोबतच ही कीड किंवा ही जी शंखी गोगलगाय आहे ती जर यांना खाद्य उपलब्ध नाही झालं तर पिकांचे अवशेष जे आहेत तर त्यावर सुद्धा उपजीविका करून त्या ठिकाणी त्या जगत असतात. तर अशा पद्धतीने त्यांच्यावर ते प्रादुर्भाव करताना दिसतात. आणि यामधले जर गोगलगाय जर पाहिल्या तर ह्या पानांच्या, फुलांच्या ज्या कडा आहेत त्या कुरतडून खातात, त्यांना ओबडधोबड असे छिद्र पाडतात आणि प्रादुर्भाव करताना दिसतात. यांचा प्रादुर्भाव विशेषतः आपल्याला रोपावस्थेत जास्ती प्रमाणात दिसतो. हे रोपावस्थेत जी आहेत त्यांची शेंडे खुडून खातात. त्यासोबतच कोवळी शेंगा असतील, फुलं असतील किंवा कळ्या असतील त्यावर सुद्धा प्रादुर्भाव करतात. आणि जी कोवळी झाडं आहेत तर त्यांची सालसुद्धा ते त्या ठिकाणी कुरतडून खातात. आणि फळबाग जर असेल तर फळबागेमध्ये सुद्धा फळं असतील, फुलं असतील यावर सुद्धा आपल्याला प्रादुर्भाव करताना ते दिसून येतात.
सर, हे व्यवस्थापन नेमकं कधी सुरू करावं आणि कोणकोणत्या पद्धती आहेत त्याच्या?
गोगलगाईची ओळख तर आपण करून घेतली, परंतु व्यवस्थापन नेमकं कधी करायचं, म्हणजे प्रादुर्भाव झाल्यानंतर करायचं का अगोदरपासूनच करायचं, तर निश्चित आपल्याला अगोदरपासून करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आम्ही दोन प्रकारे त्याचं व्यवस्थापन करा असं शेतकऱ्यांना सांगतो. सर्वप्रथम आहे ते प्रतिबंधात्मक उपाय आणि दुसरं जे आहे ते नियंत्रणात्मक उपाय. प्रतिबंधात्मक म्हणजे प्रादुर्भाव होण्याच्या सुरुवातीला म्हणजे अगोदरच आपल्याला करणं गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून हंगामात जो या शंखी गोगलगाईचा प्रादुर्भाव होणार आहे तो होणारच नाही किंवा कमी प्रमाणात होईल, त्यावेळी ही उपाययोजना करायची. आणि दुसरा आहे तो प्रादुर्भाव झाल्यानंतर काही उपाययोजना करायच्या. आणि ह्या सर्व एकात्मिक पद्धतीनं आपल्याला करणं गरजेचं, म्हणजे निव्वळ कुठल्या एका पद्धतीनं न करता सर्व पद्धतीचा अंतर्भाव करून आपण प्रतिबंधात्मक आणि नियंत्रण असं दोन प्रकारे आपण त्या किडीचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
म्हणजे पिकांवर भविष्यात कधी गोगलगायींचा प्रादुर्भाव होऊ नये, शंखी गोगलगायींचा, म्हणून आपण प्रतिबंधात्मक व्यवस्थापन करू शकतो. आणि जर अगोदरच पिकांना शंखी गोगलगायीने पोखरून काढलं असेल तर आपण नियंत्रणात्मक व्यवस्थापन करू शकतो.
बरोबर बरोबर.
या दोन्ही पद्धतींबाबत आपल्याकडून सविस्तरपणे जाणून घ्यायचं आहे सर. सुरुवातीला प्रतिबंधात्मक बाबत सांगा.
हां, तर जो प्रतिबंधात्मक उपाययोजना करायच्या आहेत आपल्याला व्यवस्थापनाच्या, त्या आपण सुरुवातीला मेच्या महिन्यापासून करणं गरजेचं आहे. आता जरी तो कालावधी निघून गेलेला आहे, तसं मी आधी बोलताना सांगितलं होतं की गोगलगाई व्यवस्थापन हे आपल्याला एका वर्षात होणं शक्य नाही किंवा तेवढं प्रभावी नाही, म्हणून आपल्याला पुढचे 2-3 वर्ष त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण याची संख्या जी झपाट्याने वाढते त्या पद्धतीने आपल्याला त्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर पुढच्या हंगामाच्या दृष्टीने आपल्याला मे महिन्यामध्ये ह्या किडीचं व्यवस्थापन चालू करायचं आहे. तर त्यामध्ये सर्वप्रथम आपण ज्या भागामध्ये मागच्या वर्षी आपल्याला प्रादुर्भाव दिसून आलेला होता तर त्या भागामध्ये विशेषतः आपण पांदन असेल किंवा जिथं ओलसर जमीन असेल, ओलसर भाग असेल, पाणी साचलेली जागा असेल, तर अशा ठिकाणी किंवा आपल्या शेतातलं घर असेल किंवा इतरही काही साहित्य तिथं ठेवलेलं असेल, अवजार असेल, तर त्या ठिकाणी निश्चित ह्या गोगलगाई लपून बसलेल्या आपल्याला आढळून येतील. तर शेतकऱ्यांनी अशा लपून बसलेल्या गोगलगाई ज्या आहेत त्या जमा करून त्यांना मिठाच्या अथवा साबणाच्या द्रावणामध्ये टाकून मारणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, जेणेकरून पुढे जो प्रादुर्भाव होणार आहे तो कमी होईल. तसेच आपण इतर किडींसाठी जी उन्हाळ्यातली जमिनीची खोल नांगरट करतो तीच खोल नांगरट आपल्याला गोगलगाईसाठी सुद्धा आवश्यक आहे, कारण या गोगलगाईच्या सुप्तावस्था जमिनीमध्ये लपून बसलेल्या असतात, त्या नांगरटीनंतर उघड्या पडतील आणि त्या ठिकाणी सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येऊन किंवा तळपून त्या ठिकाणी नष्ट होतील. तसेच इतर प्राण्यांद्वारे, पक्ष्यांद्वारे सुद्धा त्या वेचून खाल्ल्या जातील आणि त्याद्वारे सुद्धा त्यांचं नियंत्रण होईल, तेही करणं गरजेचं आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हा प्रादुर्भाव मागच्या वर्षी दिसून आला होता त्यांनी आपल्या शेताच्या कडेने 1 ते 1.5 फुटाचा किंवा 2 फुटापर्यंत चर काढणं आवश्यक आहे. म्हणजेच या गोगलगाईला एका शेतातनं दुसऱ्या शेतात जाण्यासाठी आपण प्रतिबंध करू शकू. आणखीन एक गोष्ट करायची की जिथं आपल्याला प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून आला होता त्या भागातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन ज्या पहिला पाऊस पडल्यानंतर ह्या गोगलगाई जेव्हा बाहेर पडायला चालू होतात त्यावेळेस लगेच ताबडतोब ह्या गोगलगाई जमा करून त्या ठिकाणी त्यांना नष्ट करणं तेही गरजेचं आहे, किंवा लपून बसलेल्या गोगलगाईसुद्धा जमा करून नष्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याद्वारे आपल्याला ह्याचं नियंत्रण चांगल्या प्रकारे करता येतं. त्यासोबत आपल्याला ह्या गोगलगाईंना आपल्या शेतात येण्यापासून प्रतिबंध करण्यासाठी चुन्याची भुकटी अथवा तंबाखूची भुकटी जर याची 5 सेंटीमीटरचे एक पट्टा पद्धतीनं जर शेताच्या कडेनं जर टाकलं तर ह्या गोगलगाई आपल्या शेतामध्ये येण्यापासून प्रतिबंधित होतील आणि त्याचं नियंत्रण आपण सुरुवातीलाच चांगल्या प्रकारे करू शकू.
अगदीच. आणि आपण जसं मगाशी सांगितलं की आता आपण ज्या उपाययोजना सांगितलेल्या आहेत त्या एकात्मिक पद्धतीनं केल्या तरच त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो.
बरोबर,
फक्त एक उपाययोजना करून त्याचा काही उपयोग होणार नाही.
नक्कीच, बरोबर.
सर, आता आपण प्रतिबंधात्मक व्यवस्थापनाबाबत सांगितलं, नियंत्रणात्मक व्यवस्थापनाबाबत काय सांगाल?
हां, तर व्यवस्थापनाचा दुसरा जो टप्पा आहे तो नियंत्रणात्मक टप्पा आहे. म्हणजे जेव्हा पाऊस पडलेला असेल, प्रादुर्भाव चालू झालेला आहे किंवा दिसून आलेला आहे, तर अशा वेळी ह्या उपाययोजना करायच्या, ज्यामध्ये सर्वप्रथम आपण कुठलंही रसायन वापरण्यापूर्वीच आपण जर गोगलगाई ह्या हाताने जमा केल्या, ज्या ठिकाणी ह्या मोठ्या प्रमाणात दिसून आल्या, तर सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन ह्या गोगलगाई जमा करणं आणि त्या मिठाच्या द्रावणात टाकून नष्ट करणं, किंवा ह्याच गोगलगाई खूप जास्त असतील तर आपण एक प्लास्टिकचं पोतं घेणं, तर त्याच्यामध्ये ह्या गोगलगाई जमा करायच्या आणि त्याच्यावरनं आपण 1 ते 1.5 किलो साधं मीठ किंवा चुना हे जर वरून टाकलं आणि त्या पोत्याचं अथवा प्लास्टिकच्या बॅगचं जर आपण तोंड घट्ट दोरीनं बंद केलं, हे अत्यंत आवश्यक आहे. मागच्या 2 वर्षापूर्वी बऱ्याच शेतकऱ्यांनी जमा तर केल्या, परंतु तोंड घट्ट न बंद केल्यामुळे ह्या गोगलगाई परत त्या पोत्यातनं किंवा प्लास्टिकच्या बॅगमधनं बाहेर पडल्या आणि परत शेतामध्ये जाऊन प्रादुर्भाव करू. आणि नुसते जमा करून कुठे नेऊन टाकणं तेही बरोबर नाही, तर त्या जमा करून त्याला मिठात टाकून किंवा मीठ वरून टाकून तोंड बंद करणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या मिठाच्या किंवा चुन्याच्या संपर्कात येऊन त्या ठिकाणी त्या नष्ट होतील, हेही त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्यासोबत आपण आपल्या शेतामध्ये दर 7 ते 8 मीटरला आपल्या शेतामध्ये असलेले पिकांचे अवशेष असतील किंवा भाजीपाल्याचे अवशेष असतील, हे दोन्ही जर उपलब्ध नसतील तर आपण गोणपाट जे असतं, ज्याला आपण पोतं म्हणतो, जे सुती पोतं असतं, ते जर गुळाच्या पाण्यामध्ये भिजून जर प्रत्येक 7-8 मीटरला जर आपण हे ठिकठिकाणी जर ठेवलं तर त्या ठिकाणी गोगलगाई ह्या आश्रयाला येतात आणि दुसऱ्या दिवशी आपण सूर्योदयानंतर ह्या गोगलगाई त्या पोत्याखालच्या अथवा त्या पिकांच्या त्या ढिगाखालच्या गोगलगाई आणि त्यांची जर अंडी जमा करून त्यांना नष्ट केलं तर त्याद्वारे सुद्धा फार चांगलं आणि प्रभावी नियंत्रण त्याचं आपल्याला करता येतं. तर या सर्व पद्धती आपण जर एकत्रित केल्या किंवा आपण 100 ग्रॅम 1 लिटर पाण्यामध्ये जर आपण लहान शंखी गोगलगाय असतील तर त्याच्यासाठी फवारणीसाठी वापरू शकतो, त्याद्वारे सुद्धा याचं चांगलं नियंत्रण होतं. जर फळबाग असेल तर अशा फळबागेवर आपण बोर्डो पेस्ट, ज्याच्यामध्ये 1 किलो मोरचूद, 1 किलो चुना 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून ही जर बोर्डो पेस्ट आपल्या झाडाला जर लावली तर किंवा बोर्डो पेस्ट किंवा बोर्डो मिश्रण जे आहे, जे 1 किलो चुना आणि 1 किलो मोरचूद 100 लिटर द्रावणामध्ये जर मिसळून याची फवारणी जर केली, याचे नोंदणीकृत नाही आहेत परंतु त्याद्वारे याचं चांगले नियंत्रण होऊ शकतं. किंवा आपण कॉपर सल्फेट असेल तेही आपण 300 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी केली तरीही चालू शकतं. किंवा जे कॉपर ऑक्झिक्लोराईड म्हणून बुरशीनाशक बाजारात मिळतं ते सुद्धा 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण वापरू शकतो. यामध्ये आणखीन एक आपल्याला गोष्ट करता येते की आपण जे गोणपाट शेतामध्ये अंतरणार आहेत तर त्याच्यावर आपण पपईची पिवळी पानं अथवा पत्ताकोबी असेल तर ते जर बारीक चिरून ठेवली तर ह्या गोगलगाई त्याच्याकडे आकर्षित होतात आणि त्यावर आपण एक घरच्या घरी अर्क तयार करू शकतो, ज्यामध्ये 250 ग्रॅम तंबाखूची भुकटी ही जवळपास 7.5 लिटर पाण्यामध्ये ती उकळायची आणि ते द्रावण 7.5 लिटरवरनं 5 लिटरवर आपण करायचं, म्हणजे जवळपास ते 5 लिटर द्रावण आणि दुसरं एक 5 लिटरचं द्रावण घ्यायचं की ज्याच्यामध्ये 5 लिटर पाण्यामध्ये 300 ग्रॅम कॉपर सल्फेट, ज्याला आपण मोरचूद म्हणतो, हे असं दुसरं द्रावण, हे दोन्ही द्रावण मिक्स करायचं किंवा त्याचं एकत्रित मिश्रण करायचं आणि ते 10 लिटरचं द्रावण आपण मग त्या ठिकाणी गोगलगाईला त्या जमा झालेल्या गोगलगाईवर जर फवारणी केली तर त्याद्वारे खूप चांगल्या प्रकारे ह्या गोगलगाईचं नियंत्रण आपल्याला करता येतं. तर हे सर्व नियंत्रणात्मक उपाय आहेत, हे आपण जर आवर्जून केले तर ह्या गोगलगाईंचा प्रादुर्भाव आपल्याला कमी झालेला दिसून येतो.
आमची माती आमची
असं जशी इतर पिकांवर कीटकनाशकांची फवारणी केली जाते तशी या पिकांवर गोगलगाई नाशकं फवारू शकतात शेतकरी बांधव?
निश्चित निश्चित. गोगलगाई नाशक शब्दातच आपण म्हणतोय की गोगलगाईंवर ज्यांचा नाशनासाठी आपण जे वापरतो, कारण इतर कीटकनाशके त्या ठिकाणी विशेष काम करत नाहीत गोगलगाईसाठी, म्हणून अशा वेळी आपण काही गोगलगाई नाशक बाजारात आहे, ज्याच्यामधलं सर्वप्रथम मेटाल्डिहाइडसारखं गोगलगाई नाशक आहे, ते जे की थोडं विषारी आहे, परंतु जर तज्ज्ञांच्या सल्ल्याने आपण याचा वापर केला तर तो प्रभावी दिसून आलेला आहे. फक्त हे वापरताना कमी आर्द्रता असणं आवश्यक आहे आणि तापमानसुद्धा कमी म्हणजे जास्त असणं आवश्यक आहे. अशावेळी ते जास्त काम करतं आणि हे जवळपास आपण 2 किलो प्रति एकर या प्रमाणात जर शेतात पसरून दिलं, याच्या गोळ्या किंवा कांड्या आपल्याला बाजारात उपलब्ध आहेत, तर ते 2 किलो प्रति एकर या प्रमाणात जर आपण दिलं तर ह्या गोगलगाई त्याच्याकडे आकर्षित होतात आणि त्याद्वारे त्या ठिकाणी त्यांच्या मज्जासंस्थेवर अपाय होऊन त्या ठिकाणी मरतात, त्याचं नियंत्रण चांगलं होतं. हेच जर मेटाल्डिहाइड आपल्याला फळबागेत वापरायचं असेल तर 100 ग्रॅम प्रति झाड या प्रमाणात आपल्याला ते वापरता येतं, त्याद्वारे त्याचं नियंत्रण करता येतं. दुसरं आहे फक्त हे जे मेटाल्डिहाइड आहे ते आपल्या घरातील पाळीव प्राणी असतील किंवा इतरही लहान मुलं असतील यांच्यावर त्याचा अपाय होऊ शकतो, म्हणून तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच त्याचा वापर करावा. याला दुसरा पर्याय आहे आयर्न फॉस्फेटचा, याचंसुद्धा नोंदणीकृत नाही, परंतु हे सुद्धा मेटाल्डिहाइडला पर्याय म्हणून खूप चांगल्या प्रकारे काम करतं. जेव्हा मेटाल्डिहाइड कमी आर्द्रतेत आणि जास्ती तापमानात काम करतं, त्याच्या उलट आर्द्रता जास्त असेल आणि तापमान कमी असेल तर अशावेळी हे आयर्न फॉस्फेट खूप छान काम करतं आणि हे आपल्या पाळीव प्राण्यांवर सुद्धा कुठलाच अपाय करत नाही किंवा लहान मुलांनाही अपाय करत नाही. तर त्याचा वापरसुद्धा आपण 2 किलो प्रति एकर या प्रमाणात आमिष म्हणून करता येतो. हेच जर आयर्न फॉस्फेट आपण 1 किलो आयर्न फॉस्फेट अधिक 2 ग्रॅम स्पिनोसॅड हे जे कीटकनाशक आहे ते एकत्रितपणे मिसळून केलं तर हे अधिक प्रभावीपणे गोगलगाईला नियंत्रणात आणतं आणि हे याच्या संपर्कात आल्यानंतर गोगलगाई उपाशी राहून त्या ठिकाणी मरतात, तर त्याचाही वापर आपण जरूर करू शकतो. हे दोन्हीही गोगलगाय नाशक जर उपलब्ध नाही झाले तर घरच्या घरी एक आमिष आपल्याला तयार करता येतं, ज्याच्यामध्ये आपण 100 लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 2 किलो गूळ हा मिसळायचा आणि त्याच्यासोबत 25 ग्रॅम यीस्ट हे त्या ठिकाणी मिसळायचे. ह्या द्रावणामध्ये आपल्याला जवळपास 50 किलो गव्हाचा अथवा भाताचा जो कोंडा आहे तो त्या ठिकाणी मिसळून ठेवायचा आणि हे जे तयार झालेलं द्रावण आहे ते जवळपास 10 ते 12 तास आपल्याला ते आंबवून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये थायमिथोक्झॅम 25% हे जे कीटकनाशक आहे ते जवळपास ह्या 50 किलोच्या कोंड्यामध्ये 50 ग्रॅम या पद्धतीनं मिसळून याचे ढीक स्वरूपात अथवा गोळ्याच्या स्वरूपात आपल्या बांधावर किंवा शेतामध्ये टाकले तर ह्या गोगलगाई त्याच्याकडे आकर्षित होतात आणि खाऊन त्याचं नियंत्रण करतात. म्हणून ह्या गोगलगाय नाशक जर उपलब्ध नसेल तर घरच्या घरी तुम्ही हे आमिष काळजीपूर्वक वापरलं तर निश्चित यांनी सुद्धा फार चांगल्या प्रकारे त्याचं नियंत्रण होतं.
तयार करू शकतो. आता एक शेवटचा प्रश्न, सर, ही गोगलगाई नाशकं वापरताना किंवा आपण ज्या व्यवस्थापनाच्या पद्धती सांगितल्या त्यांचा अवलंब करताना काळजी काय घ्यावी, कारण या गोगलगाईंचा मानवी आरोग्यावर काही परिणाम होतो का?
हा, निश्चित गोगलगाईचा मानवी आरोग्यावर सुद्धा परिणाम होतो, कारण गोगलगाईमध्ये अँजिओस्ट्रॉंगिलस कॅन्टोनेन्सिस नावाचा एक परोपजीवी जो की मेंदूजर होण्यास कारणीभूत आहे आणि ह्या गोगलगाई त्याचा यजमान आहेत. म्हणजे जर आपण सतत गोगलगाईच्या संपर्कात जर आलो तर हा परोपजीवीमार्फत आपल्याला हा रोग होण्याची शक्यता असते. म्हणून हे गोगलगाई हाताळणी, जे की आम्ही आधी सांगितले की गोगलगाई जमा करून नष्ट करणं गरजेचं आहे, तर हे करताना आपण त्याची हाताळणी करताना हातमोजे घालूनच त्या ठिकाणी हाताळणी करावी आणि आपण कमीत कमी त्याच्या संपर्कात येणं गरजेचं आहे. दुसरा जो विषय आहे ते जे आपण आमिष करतोय किंवा जे गोगलगाय नाशक वापरतो तर त्याचा वापर करताना सुद्धा आपण काळजी घेणं गरजेचं आहे, कारण हे सर्व रसायन आहेत आणि हे अति जहाल विषारी आहेत, ज्याच्यातलं मेटाल्डिहाइड तर फार विषारी आहे. जर प्रादुर्भाव खूपच जास्त असेल तर अशाच वेळी हे मेटाल्डिहाइडचा वापर तज्ज्ञांच्याच सल्ल्याने करावा आणि ते वापरताना सुद्धा हातमोजे घालून त्याची हाताळणी करावी. आणि आपल्या घरातील पाळीव प्राणी असतील किंवा आपले इतरही पशुधन असेल किंवा लहान मुलं असतील तर किंवा आपल्या वातावरणात आढळून येणारे इतरही प्राणी पक्षी असेल तर त्यांच्यापासनं यांना दूर ठेवावं, जेणेकरून त्यांच्यावर त्याचा अपाय होणार नाही. आणि या पद्धतीनं जर सर्वांनी एकत्रित येऊन ह्या उपाययोजना जर केल्या तर निश्चित आपल्याला, आणि काळजीपूर्वक केल्या तर निश्चितच आपल्याला ह्या गोगलगाईचं जे नियंत्रण आहे ते अधिक प्रभावीपणे करता येईल.
सर, आज आपण आम्हाला खूप सखोल मार्गदर्शन केलं. आता आपण आलेलो आहोत कार्यक्रमाच्या समारोपाकडे. जाता जाता आपल्या शेतकरी बांधव आणि भगिनींना काय संदेश द्याल?
हां, तर या ठिकाणी एक थोडक्यात मला असं सांगायचं की गोगलगाईचं व्यवस्थापन प्रतिबंधात्मक पद्धतीपासनं चालू करून नंतर नियंत्रणात्मक पद्धती कराव्या आणि एका वर्षात गोगलगाय नियंत्रणात येणार नाही, त्याच्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन ह्या सर्व उपाययोजना कराव्या आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच कराव्या. गोगलगाय नाशकांचा वापर हा आवश्यकता असेल अशा वेळीच तज्ज्ञांच्या सल्ल्याने करावा आणि त्याची हाताळणी करताना आपण काळजीपूर्वकच करावी. लहान मुलं असतील, इतर प्राणी असतील तर त्यांच्यापासून दूर ठेवावं आणि जर सर्व पद्धती अवलंबून जर आपण व्यवस्थापन केलं तर निश्चितच गोगलगायींमुळे होणारं जे नुकसान आहे ते आपल्याला टाळता येईल आणि आपल्याला कमी खर्चामध्ये याचं नियंत्रण करता येईल.
निश्चितच शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन एकात्मिक पद्धतीने आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसारच शंखी गोगलगायींचं व्यवस्थापन करावं असा महत्त्वपूर्ण संदेश आज आपल्याला सरांनी दिलेला आहे. सर, आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात आणि आम्हाला इतकं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनीकडून मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद.